भरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
साईंच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या कारचा अपघात झाला. या अपघातात 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 8 महिन्यांचा चिमुकला बचावलाय. साईंच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या वाहनाचा भीषण अपघात झालाय. आज पहाटे सोलापूर येथे करमाळा तालुक्यातील कंटेनर आणि चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात चारचाकी वाहनातील 8 पैकी 3 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर करमाळा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना एक जण दगावलाय. मृत भाविक हे कर्नाटक राज्यातील असल्याची माहिती समोर आली आहे. पहाटे 5:45 ते 6च्या सुमारास पांडेगावच्या पुलाजवळील वळणावर या गाड्यांची समोरासमोर धडक झाली. अपघातानंतर कंटेनर चालक फरार झाला, तर तवेरा गाडी रस्त्याच्या खाली उलटी पडली. अपघाताचा आवाज येताच पांडेगावातील युवकांनी घटनास्थळी धाव घेत चारचाकी वाहनातील जखमींना बाहेर काढले. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या अपघातात गाडी ड्रायव्हर किरकोळ जखमी झाला असून केवळ 8 महिलांचा चिमुकला सुखरूप बचावलाय, तर इतर जखमींवर उपचार सुरू आहेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.